पुण्यातील वाघोली भागात असणाऱ्या नामांकित शाळेतील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या शाळेत दहा वर्षीय मुलावर शाळेतील शौचालयात लैंगिक अत्याचार केल्याचा लज्जास्पद प्रकार घडलाय. पुढे सविस्तर जाणून घेण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी पीडित मुलाच्या आईने पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. पुणे शहरातील वाघोली परिसरात असलेल्या नामांकित शाळेत फिर्यादी यांचा दहा वर्षीय मुलगा शिक्षण घेत होता. दरम्यान एकोणीस एप्रिलला फिर्यादी यांनी त्याला शाळेमध्ये सोडल्यानंतर आरोपीने पीडित मुलाला तू त्याचे नाव विचारून मूव्ही बघतो की नाही, मी तुला एक फिल्म दाखवतो, टॉयलेटमध्ये चल असे सांगितले. याला पीडित मुलाने संबंधितास नकार दिला. यावर आरोपीने इथले सगळे कॅमेरे बंद आहेत, तू काही काळजी करू नकोस, कुणाला काही समजणार नाही असं सांगितले आणि त्याच्यावर जबरदस्ती करू लागले. या कृतीला घाबरून पीडित मुलगा तिथून पळून निघून गेला. थोड्या वेळाने आरोपी पुन्हा वर्गात येऊन तुला इथेच फिल्म दाखवतो असं बोलून त्याने मोबाईलमध्ये एक अश्लील वेबसाईट दाखवली आणि कोणाला काही सांगू नको अशी धमकी दिली. घाबरलेल्या मुलाने सदर आईला प्रकार सांगितला. त्यानंतर पुण्यातील लोणीकंद पोलीस ठाण्यात या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.